Good morning students. आज आपण कार्यानुभव या विषयाचा अभ्यास करतोय. यामध्ये आपण जलसाक्षरता या मुद्द्याचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. तर जलसाक्षरता यामध्ये आपल्याला सांडपाण्याचा पुनर्वापर, सांडपाणी शुद्धीकरण, पाऊस कसा मोजतात, त्याचबरोबर दिवसभरात लागणाऱ्या पाण्याचा हिशोब याविषयीची आपल्याला या माध्यमातून माहिती घ्यायची आहे. आता पहिला पॉईंट आहे सांडपाण्याचा पुनर्वापर. म्हणजेच आपण घरामध्ये पाणी वापरत असतो. पाणी ही आपली महत्त्वाची किंवा मूलभूत गरज आहे आणि आपण प्रत्येक कारणासाठी पाणी वापरत असतो. आता तुम्हाला माहिती आहे, आपण आंघोळीपासून सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत किती किती कामामध्ये पाण्याचा वापर करतो. तर या पाण्यापासून आपण काय करत असतो, या पाण्याचा पुनर्वापरसुद्धा आपण करायचा असतो. पाणी ही एक मर्यादित साठा आहे आणि त्यामुळं काय, पृथ्वीवर पाण्याचा साठा भरपूर आहे पण वापरणे योग्य पाणी हे कमी आहे. त्यामुळे पाण्याचा वापर आपण जपून करायला पाहिजे आणि शेवट आपली ही मूलभूत गरजसुद्धा आहे. मग हे पाणी नक्की येथून कुठून, तर पावसापासून येतं, बरोबर. आणि मग आपण हे पाणी साठवून ठेवतो, त्याचं शुद्धीकरण करतो आणि ते पिण्यायोग्य करतो. आणि या पाण्याचा वापर आपण पिण्यासाठी करतो आणि सांडपाणी म्हणून सुद्धा करतो. कारखान्यासाठी असेल, शेतीसाठी असेल, भांडे कपडे धुण्यासाठी असेल, अशा वेगवेगळ्या कारणासाठी आपण पाणी करतो. तर या सांडपाण्याचा पुनर्वापर कसा करणार बरं? तर सांडपाण्याचा पुनर्वापर करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपण जे पाणी पितो त्यापैकी बरेच पाणी मूत्ररूपाने शरीराबाहेर टाकतो आणि शरीर स्वच्छ होतं, न्हाणी घरातून ते पाणी बाहेर पडतं. तर या पाण्याचा वापर आपण कशासाठी करू शकतो, झाडांना देण्यासाठी, म्हणजेच आपल्या आंघोळीचं पाणी आपण झाडांना देण्यासाठी, कपडे धुण्यासाठी किंवा कपडे धुतलेलं पाणी आपण झाडांनासुद्धा देऊ शकतो. ज्या ठिकाणी आपण बैठी घर आहे त्या ठिकाणच्या न्हाणी घरापासून पाईप जोडून ते पाणी आपण परस बागेत सोडू शकतो. तसंच पानवाट्यावर, विहिरीवर, नदीवर कपडे धुणे, आंघोळ करणे टाळायचं आणि त्यामुळे आपण पाणी वाया जात नाही आणि पाणी प्रदूषितसुद्धा होत नाही. आंघोळीसाठी, कपडे धुण्यासाठी, भांडी धुण्यासाठी पाण्याचा वापर काटकसरीने करायचा. सांडपाणी शुद्धीकरण पद्धती कशा प्रकारे आपल्याला सांडपाण्याचं शुद्धीकरण करता येईल? नदी किनारी विहिरी बांधणे, रासायनिक प्रक्रिया करणे, पाण्यावरती रासायनिक प्रक्रिया करणे म्हणजेच कारखान्यातून जे घाण अशुद्ध पाणी बाहेर पडतं त्याच्यावरती रासायनिक प्रक्रिया करून आपण पाणी शुद्धीकरणसुद्धा करू शकतो. त्याचप्रकारे जैविक शुद्धीकरण करूनसुद्धा पाणी स्वच्छ किंवा शुद्ध करू शकतो. वाहत्या पाण्यात नैसर्गिक स्वशुद्धीकरण क्षमता असते आणि पाणी वाहताना पाण्यात मिसळल्या जाणाऱ्या ऑक्सिजनमुळे तसेच पाण्यात राहणाऱ्या सजीवांमुळे पाण्याचे शुद्धीकरण होते. डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या लहानशा तळ्यातसुद्धा, झऱ्यातसुद्धा, डोहात निवळी असतात आणि त्या पाण्यातील घाण खातात आणि त्यामुळे पाणी स्वच्छ होतात. त्याचप्रमाणे पाण्यामध्ये आपण गप्पी मासे डबक्यात साठवलेल्या पाण्यातसुद्धा पाळले तरीसुद्धा पाणी आपलं शुद्ध होतं. आता पाऊस कसा मोजतात?
तर पर्जन्य मापकाने पाऊस मोजला जातो. पर्जन्याच्या मापकाने पर्जन्याचे मापन म्हणजेच मिलीलिटर या परिणामात केले जाते, परिमाणात. आणि पर्जन्य मापकावर मिलीमीटरच्या खुणा असतात. मिमीच्या खुणा असलेल्या बाटलीतूनही पाणी मोजता येते. पावसाची सुरुवात आणि शेवट, पाऊस बंद होणे यामधील कालावधीत पर्जन्य मापकात किंवा बाटलीमध्ये पाणी किती साठले आहे हे कळते आणि त्यावरून पावसाचं मोजमाप केलं जातं. दिवसभरात लागणाऱ्या पाण्याचा हिशोब. आता दिवसभरात आपल्याला कशा कशासाठी पाणी लागतं हे सर्वांना माहिती आहे. समजा एका व्यक्तीला दिवसभरात 5 लिटर पाणी लागत असेल पिण्यासाठी, तर दर महिन्याला त्या व्यक्तीला 150 लिटर पाणी लागतं. जर एखाद्या कुटुंबात 5 माणसं राहत असतील तर 25 लिटर पाणी, तर त्या 5 माणसांना महिन्याला 750 लिटर पाणी. म्हणजे बघा, आपल्याला सुद्धा माहीत नसतं की आपण किती पाण्याचा वापर करतो आणि आपण अनावश्यक पाणी जास्त वापरत असतो आणि त्यामुळं काय होत असतं, पाण्याचा साठा आपल्याला कमी पडतो. म्हणून आपण पाण्याचा काटकसरीने वापर करायला हवा. त्याच्यानंतरचा आपला दुसरा मुद्दा आहे आपत्ती व्यवस्थापन. आपत्ती म्हणजे काय? संकट. आता या संकटाचं कसं व्यवस्थापन करायचं? आपल्यावरती अनेक संकटं येत असतात, त्या संकटांचा आपण आपल्या पद्धतीने निवारणसुद्धा करता आलं पाहिजे. आता हे निवारण कसं करणार बरं, किंवा ही संकटं कोणकोणती असतात? तर ही दोन प्रकारचे संकट असतात ना, नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती. आता नैसर्गिक आपत्तीमध्ये, पर्यावरणीय आपत्तीमध्ये पूर, वादळ, अतिवृष्टी, दुष्काळ, सुनामी येतात आणि प्राकृतिक आपत्तीमध्ये भूकंप, ज्वालामुखी असतात. आणि मानवनिर्मित आपत्तीमध्ये मानव स्वतःच झाडांची तोड करतो किंवा एखादा अपघात करतो किंवा एखादी बिल्डिंग पडते कारण त्याच्या गैरवर्तनामुळे. तर आपण नैसर्गिक आपत्तीचा सविस्तर अभ्यास करूयात. यामध्ये पर्यावरणीय आपत्ती आणि प्राकृतिक आपत्ती असे नैसर्गिक आपत्तीचे दोन प्रकार पडतात. पर्यावरणीय आपत्ती यामध्ये पूर, वादळ आणि अतिवृष्टी, दुष्काळ आणि सुनामी. आता पूर म्हणजे सध्या सर्वांना माहिती आहे, अतिवृष्टी झाल्यामुळे नद्या नाल्यांना पूर येतात. वादळ म्हणजेच चक्रीवादळ किंवा वातावरणातील बदलामुळे काय होतं, वाऱ्यांची काय होते, वेग बदलतो आणि अतिशय वेगाने वारं वाहू लागतं तेव्हा वादळ निर्मित होते. अतिवृष्टी म्हणजे पाऊस प्रमाणापेक्षा जास्त पाऊस पडला की अतिवृष्टी होते. दुष्काळ म्हणजेच पाऊस नाही पडल्यामुळे पाण्याची टंचाई निर्माण होते, त्याला दुष्काळ म्हणतात. आणि सुनामी, सुनामी म्हणजेच काय, तर समुद्रातील आलेले भरती ओहोटीमुळे आलेले मोठं संकट. त्यामुळे सुनामी हा शब्द जपानी आहे. आणि बंदरातील लाटा कशा आहेत, वेधशाळेने सुनामीचा इशारा देताच समुद्राच्या जवळपास राहणाऱ्या लोकांना सतर्क राहावं लागते. सुनामीच्या लाटा प्रचंड वेगाने येतात आणि आजूबाजूच्या परिसरातील घरं, वस्तू, प्राणी सगळं वाहून येतात. म्हणून हे सुद्धा एक नैसर्गिक आपत्ती आहे. आता प्राकृतिक आपत्ती म्हणजे काय आहे? भूकंप आणि ज्वालामुखी. भूकंप म्हणजे काय? भूकंप म्हणजे जमीन थरथरणे, हलणे, जमिनीला भेगा पडणे आणि भूगर्भात होणाऱ्या प्रचंड हालचालींना वेग येऊन भूकवचावर प्रचंड ताण होतो.
आणि या ताणामुळे पृथ्वीच्या पृष्ठभागाची हालचाल होऊन भूकंप होतो, म्हणजे जमिनीचा कंप होतो आणि त्यामुळे जमीन दुभंगते आणि सर्व पृथ्वीवरील जमिनीवरील काय होतं, सगळं नाश होतो किंवा नाश होतो. विद्युत पुरवठा यावेळी खंडित करावा लागतो. भूकंपाच्या कालावधीत भूकंप प्रवण क्षेत्रात अन्न, पाणी आणि वैद्यकीय मदतसुद्धा पुरवली जाते. दुसरा मुद्दा आहे आपला ज्वालामुखी. ज्वालामुखी म्हणजे काय? पृथ्वीच्या अंतर्गत भागात विविध नैसर्गिक घडामोडी असतात आणि घडतात. त्यामुळे पृथ्वीच्या प्रावरणातून तप्त द्रव वायू, घन व वायुरूपात पदार्थ बाहेर पडण्यास किंवा भूपृष्ठावर येण्यास प्रारंभ होतात. त्याला काय म्हणतात? ज्वालामुखी म्हणतात. आणि ज्वालामुखीचा उद्रेक होऊन त्यातून राख, पाण्याची वाफ, विविध प्रकारचे वायू, लावारस बाहेर पडतो. हा लावारस अतिशय गरम असल्यामुळे त्यामुळे मानव व इतर सजीवांच्या जीवाला काय असतो? धोका असतो. त्यानंतरचा आपला पुढचा मुद्दा आहे प्रसंगोपात सोपे उपक्रम. आता आपण कार्यानुभव या विषयाचा अभ्यास करत असताना प्रसंगोपात सोपे उपक्रम म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये असे अनेक उपक्रम असतात आणि त्यासाठी आपण स्वतः काही वस्तूंची निर्मितीसुद्धा करत असतो. त्यामध्ये राखी तयार करणे, आकाशकंदील तयार करणे, वॉल हँगिंग तयार करणे, कागदाचे पाकीट तयार करणे, कागदाची पिशवी तयार करणे, पेन्सिलच्या लाकडी पापुद्र्यापासून भेटकार्ड तयार करणे, अशा वेगवेगळ्या वस्तू आपण बनवत असतो. तर या वस्तू कशासाठी बनवतो आपण? आपल्या येणाऱ्या सण उत्सवाला अनुसरून असतात आणि आपल्या घराचं, आपल्या परिसराचं सुशोभन आणि स्वच्छता ठेवण्यासाठी सुद्धा या वस्तू आपण बनवत असतो आणि त्याचबरोबर प्रदूषण टाळण्यासाठी सुद्धा आपण या वस्तू घरच्या घरी बनवत असतो. तर आपण स्कूलमध्ये सुद्धा राखी बनवणे, आकाशकंदील बनवणे, वॉल हँगिंग, तसंच भेटकार्ड तयार करणे ह्या सगळ्या कृती करत असतो आणि तुम्हाला सुद्धा या सर्व कृती येतात. तर यासाठी काय काय साहित्य लागेल? कागद, कैची, मण्या, दोरे, म्हणजे थोडक्यात आपल्याला टाकाऊ वस्तूपासून अशा टिकाऊ वस्तूसुद्धा तयार करता येतात. दुसरा पॉईंट आहे अभिरुचीपूरक उपक्रम. यामध्ये आपण रिकाम्या खोक्यापासून घर तयार करणे म्हणजेच पुठ्ठा म्हणजेच टाकाऊ वस्तू. एखाद्या रिकाम्या बॉक्सच्या पुठ्ठ्यापासून आपण घर बनवतो. विदूषक म्हणजे जोकर बनवतो, मण्यांपासून माळा बनवतो, झुंबर, तोरण तयार करतो. हे कसले आपले अभिरुची आणि प्रसंगोपात उपक्रम आहेत, ज्यामुळे आपल्याला आवड निर्माण होती आणि प्रसंगाला अनुसरून किंवा सणावारांना अनुसरून असे उपक्रम आपण केल्यामुळे काय होतं, त्याची शोभा अजून वाढली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या कार्यानुभव या विषयातून काय शिकलो? तर कार्यानुभव या विषयातून आपण पर्यावरणात होणारे बदल, पाण्याचा होणारा अतिवापर, पाण्याचे शुद्धीकरण कसं करायचं, त्याचप्रमाणे पुनर्वापर कसा करायचा, त्याचप्रमाणे सांडपाणीचा पुनर्वापर कसा करणार, पावसाचं पाणी कसं मोजणार, तसंच टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू कशा तयार करायच्या, त्यामध्ये आपण आकाशकंदील बनवणे, राख्या बनवणे, त्याचबरोबर पुठ्ठ्यापासून घर, विदूषक बनवणे, अशा वेगवेगळ्या कलात्मक वस्तू बनवून परिसराचे आणि आपल्या घराचे सुशोभन कसे करता येईल हे सुद्धा पाहिलेलं आहे. तर हे सर्व आपल्याला आपल्या भारतीय संस्कृतीतील सणावारांना अनुसरून असे आपण प्रसंगोपात आणि अभिरुचीआत्मक उपक्रम राबवू शकतो किंवा करू शकतो. तर आता सध्या आपल्यासमोर दिवाळी हा सण जवळ आलेला आहे, तर आपण सुद्धा या दिवाळी सणाला अनुसरून आकाशकंदील बनवू शकतो किंवा बनवायचे आहेत. धन्यवाद.